नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील हसापूर कोनाळी या गावांना काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांची भेट. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील हसापूर कोनाळी या गावांना काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांनी प्रचारार्थ भेट दिली. यावेळी ग्रामस्थांनी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांनी सत्ताधाऱ्यांनी खोट्या आश्वासनाद्वारे जनतेची दिशाभूल करून विश्वासघात केला आहे. विकासाच्या नावाने आशा दाखवून प्रत्यक्षात काहीच ठोस कार्य झालेले नाही. या चुकीच्या धोरणाचा फटका सामान्य जनतेला बसला आहे. जनतेला आश्वासनांचे गाजर दाखवून फसविणाऱ्या निष्क्रिय व भ्रष्ट भाजपा महायुती सरकारला सत्तेतून उलथून टाकण्यासाठी मला विजयी करा, असे आवाहन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.